माडा 3300 रुपये.
3250, 3300, 3300, 3300, NTS एक गुणी गेले.
NTS. माडा 25.
2500, 2600, 2700, 2800, 3000, 3000, BA.
27. BA. 3000.
3000, 3100, 3200, 3500, 35.5, 35.5, 36, 36.25, 36.5, 3700, 3700,
36. 36. माडा 3700 रुपये. ये राऊंड कर भाऊ. खालची कोण वाढवी.
2500, 2600, 2700, 2800, 2900, 3000, 25, 50, 31, 31.5, 32, 32.5, 3300,
3000. 31.
साडे
3350, 3400, 34.25, 34.25,
3400. साडे.
माडा 3500.
3500, 3500 5, 10,
10.
3510,
माडा 50.
3550, 3600, 3600,
3600.
25.
3600.
माडा 1000.
माल पहा खाली आणि मग बोला वरतून.
तुम्ही घ्या एखादं वक्कल तुम्ही न्या.
हा मांडू तुला, मांडू तुला.
3500 वाला आहे ना, भाव टू भाव न्या, पैसे करून न्या.
ए मांड रे अनिलला मांड.
1000.
1000, 1200, 1500, 1800, 2000, 2100, 2200, 2300, 2500, 2500 GS.
2000. 22. माडा 2500 रुपये. रुपये. माडा 3000.
3000, 3200, 3500, 3600, 3650, 3700, 3750,
36.
38.
3800, 38.5, 38.5, 3900, 4000, 4000.
साडे 4000.
खालची कर एक वर.
माल येतो.
ये होईन का?
माडा 2000, 3000.
2000, 3000, 3100, 31.25, 31.5, 3200, 3250, 3300, 3350, 3400, 3450, 3500, 3500 5,
साडे साडे साडे. माडा 3500.
10, 15, 25.
10, 15, 3550, 3600, 3600,
माडा 3600. पलटी कर रे. माडा 3000.
3000, 3100, 3200, 3300,
34.
34.
3400, 3500, 3550, 3600, 3650,
साडे साडे.
37.
3700, 3700 5, 10, 15, 25, 3750, 3800.
10, 15, 25. माना 3800.
भाव आहे का?
बोला.
अहो, शेतकरी जगला तर आपण जगू.
माडा 3000.
3000, 3100, 31.25, 31.5, 32, 31.25, 32.5, 33, 33.5,
सव्वा. 32.5.
साडे
33.5, 33.5.
बी कर 34 कर
हे कॅन्सल कर रे. हे कॅन्सल कर, कॅन्सल कर या.
3400 बी एकर रे.
माडा 3000.
3000, 3100, 3200, 3500,
33.
34.
3500, 3550,
साडे
36.
3600, 36.25, 36.5,
36.5.
37.
3700, 37.25,
सव्वा.
37.5.
37.5, 3800, 5, 10, 15,
माडा 38. सव्वा. 10.
25,
25.
25, 50,
50.
जोड रे, जोड रे.
तीन एक जणांची मंदीमध्ये 39 रुपये. आपलं कोणतं आहे?
3000 घ्या.
खाली पा.
घ्या तुम्ही, घ्या त्यांना नका दा.
बोला 3000 3100 3200 3300 33.25 33.5 34 34.5 35 35.5 3600 3600.
सव्वा 34. माडा 3600. डबल बी कर भाऊ त्याला.
डबल बी करे.
आडवी तोडरे घालची 3000.
हो, या ना पुढे केरलाची पार्टी.
हो, हे तुमचाच आहे का रवी भाऊ?
कोणतं?
हे
काय नाव आहे? नाव काय?
माडा 3000. एवढं बदल म्हणजे येताना काय 3000.
एवढा बदल ना करू. 3000 3100 3200 3300 3400 34.5 3500 3500 5 10 15 25 50 3600 3600.
33 साडे माडा 3500. 10. 25 माडा 3600. डबल बी कर भाऊ. माडा 3000.
3000 3100 3200 3300 33.25 33.5 34 34.5 35 35.25 35.5 3600 5 10 15 25 50 3700 3700.
सव्वा साडे 35 साडे माडा 3600. 10. 25 50. माडा 3700 रुपये. ते राऊंड कर रे, कर रे कुडीवर.
ए, माल पाडू नको. काय नाव रे? 15ला 5 काय नाव?
माडा 2000.
15ला 5 काय? रघुनाथ 10. पुढचं काय?
2000 2200 2300 2500 2600 2700 2800 3000 3000 25 50 31 31.25 31.5 3200 32.25 32.5 32.5.
2000. 26 25. 50. माडा साडे माडा 32 सव्वा साडे. ठीक आहे कर भाऊ. माडा 2000. वोल्टेज आहे ना देऊ मीडियम आहे ना काय ते.
2000 2100 2200 2300 2400 2500 2550 2600 2625 2700 2700 5
2200 2500 26 माडा 2700.
10
10 15 2750.
27 25 म्हणा.
माडा 2000.
चला पुढं पुढं चला.
2000 2200 2500 2600 2700 2800 2800 28.25 28.5 2900 3000
27 साडे
31
31 31.25 31.5
साडे 32
32 32.5 साडे माडा 3400 रुपये.
32 32.5 33 33.5 3400 5
याला आता काय
10.
10
ए, भरत.
34.50.
3450 3450.
काय करू याला?
माडा 3000.
3000 3100 3200 3500 3500 3550 3600 3625 3650 3700
34 साडे 36 साडे 37.
3800
37.25 37.5
37.5.
3800.
3800 3800 5 10 15.
10.
खाली फोडलोवर नाही विकणार बरं का ते. खाली फोडल्यावर अडवतीच नाही विकायचं.
फोडून घ्या ना, फोडून घ्या.
ही फोडल्यावर विकायचंच नाही ते फोडायची का? ही कोणाची म्हणा? फोड रे हिला आडवी. ही आडवी फोडते.
हे 38 आहे का आता ते? कसं करायचं आता? घ्यायचं माग. हा, अरे ही तुमच्याच गाडीतली ना, नाही. त्या शेतकऱ्याची ना.
बरं, काय बीड झालेली?
घ्या 3500 घ्या.
3500, 3600, 36.25, 36.5,
सव्वा माडा.
37.
3700, 37.25, 37.5, 37.5,
साडे
मला 3800.
3800,
कांचा आहे का 3800चा?
अहो ते आणि मग एकट्याला आरडतो मग.
बोला. ए मारे भाऊ खाली.
अहो
आता एवढं खाली वर गेल्यावर तुम्ही कस काय विकायचं कांदे? तिनं तोडणार डायरेक्ट काय भाऊ तिनं एवढं.
आता काय एक एक जर खाली की गोळी फोडायची, एक एक तोडायची काही.
हे आले शिंदे पाटील, त्यांना द्या काहीतरी.
या. घ्या 25.
तुम्ही सगळ्याचा व्हिडिओ
शिंदे पाटील कांदा आडतदार कोणी नाही आमच्या गावातले, तुमची भावकी.
माडा 2500.
तू मग तिकडच आहे मी उभं राहू. तुम्ही तिकडून
अहो हे पाहणार राव तुम्ही झोप येतात राव. आता खादीचं वक्कल आहे डायरेक्ट त्याच्या. डायरेक्ट खादी तरी झोपूनच राहिले तुम्ही. फोडा ना फोडा फोडून काय होणार? आता ही खादी तुमच्या डोळ्यात येतात ना आता ही. 500 600 एक गुणे 1000 रुपये कर रे.
भाऊ बघ भाऊ.
2,000. 2000. चला 2500. 25 26.
2500, 2600, 2700, 2800, 2825, 2850, 2900, 3000, 3000, 25, 50, 31, 31.25, 31.5, 32, 32.25, 32.5, 33, 33.5, 33.5, 3350,
एकच गुणी का पा बरं का एकच गुणी. 31. सव्वा सगळं तसंच
3350, 3400, 3400 टिके कर रे.
गरीब दुकान आहे आमचे शिंदे पाटील, ते आमचे मालक आहेत, लहान आहे.
1000, 1100, 1200, 1500, 1
काय ते
2000, 2200, 2500, 2600, 2700, 3000, 3000 एलटी करे.
अहो बोलतील त्याला.
ते वेगळी आता. दोनचं वक्कल वेगळं आहे. 3200 कर रे. काय बाजूला लावली सारखं आहे ते. खादीची लावली का त्याच्यात? हा तसंच केलं ना.
2700, 2800, 2900, 3000, 3100, 3200, 32.25, 32.5, 3300, 3350, 3350, 3400, 3400, 1000, 1200, 1300, 1400, 1500.
3000 25 32. साडे
हो ते दोन गोण्या काय करायचे?
3400 SK कर.
भाऊ उठा ना तुम्ही आता, लई चांगलं होईल. बोले.
काय सहा परत वेगळ्या घ्या. वाडा 25.
2500, 2600, 2700, 2800, 2900, 3000, 25, 50, 31, 31.25, 31.5, 32, 32.25, 32.5, 3300, 3300.
27, 3000, 31, 32, 32, 3300 रुपये.
SK कर रे.
SK कर रे.
वाडा 3000.
3000, 3100, 3200, 3300,
33,
34,
3400, 34.25, 34.5,
साडे
35, 36,
35, 35.25, 35.5, 36, 36.25, 36.5, 37, 37.25, 37.5, 3800, 5,
साडे साडे मना 38, सव्वा
साईज कमी.
3825, 3850, 3850,
50.
वाडा 39.
माले माले
3900, 3900.
MK कर रे.
चला भाऊ चला.
MK कर रे.
ए गालची तोड. मग गोळ 4000 आहे. हा माडा 3000.
3000, 3100, 3200, 3300, 3400, 3500,
माले माले
साडे
3550, 3600, 36.25, 36.5, 37, 37.25,
सव्वा 37 साडे
साडे साडे 39.
37.5, 38, 38.25, 38.5, 3925, 4000, 4000.
4000. उभी उभी
MK.
2000.
2000, 2200, 3000, 3025, 50, 31, 31.25,
50, 31,
साडे सव्वा
31.5, 32, 32.5, 3300, 3300.
3300. SK कर रे.
SK कर रे त्याला.
800 1000
800, 900, 1000, 1100, 1200 H.
100.
मामा राहते फरक आहे.
हा त्याची मला
आम्ही राहतेचे, आम्ही बाहेरचे नाही.
वाडा 3000.
3000, 3200, 3300, 3400, 34.25, 34.5, 35, 35.5, 35.5, 35.5, 36.75, 3600, 36.25, 36.5, 37.5, 37.5, 5, 10, 15, 25, 3750, 3750, 55.
साडे वाडा या इला इला इला. अरे बापरे. थांब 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 थांब.
हो, हे काय करायचं?
पुढं बेडता.